मला काय शासकीय समितीचा अहवाल माहिती नाही. काही त्रुटी असतील तर एक दोन जिल्ह्यात भानगडी पुढे आल्या असतील. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त योजना आहे. शासनाकडे योजना बंद करण्याचा अहवाल किंवा प्रस्ताव आलेला नाही. बंद करून ही योजना, हे वक्तव्य लाईट मोडमध्ये घेतलं पाहिजे. उजनी धरणात माती मिश्रित वाळू भरपूर आहे. 2 महिन्यात निविदा काढणार आहे. सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेऊ नका. गमतीनं माणूस बोलतो. वाळू संदर्भात कारवाई करीत आलोय. अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केल्या आहेत. महायुतीत रुसवे फुगवे, आमचं घर मोठं आहे, रुसवे फुगवे होणारच ना. मताधिक्य मिळाल्यानं प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. पालकमंत्री नाराज, त्यांनी मागणी करणं चुकीचं नाही, तर मी नाराज नाही, यातून मार्ग काढले जातील. वाल्मिक कराड फुटेज, मला याची कल्पना नाही. फडणवीस यांनी सीट लावली आहे. कठोर कारवाई शासन करणार आहे. आपण थोडं थांबलं पाहिजे. धकाधकीच्या जीवनात थोडा विरंगुळा पाहिजे, असा आनंद घेतला पाहिजे. जे कवित्वाच्या गोष्टी चालल्या आहेत त्याचा आनंद घेतला पाहिजे.
पारदर्शकता आलेली आहे.
साहेब, पण जे 1 रुपयामधील पीक विमा योजना आहे ती आता बंद करण्याची शिफारस समितीने केली आहे की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. मग एवढं DBT योजना असून, एवढं पारदर्शकता असून भ्रष्टाचार होतोय असं आपल्याच शासकीय समितीने अहवाल.
नाही, मला वाटतं काही शासकीय समितीनं अहवाल दिला, मला माहीत नाही आहे. पण ही स्कीम बंद, त्या स्कीममध्ये त्रुटी असतील काही ठिकाणी, थोडा काही एक दोन जिल्ह्यामध्ये काही भानगडी पुढे आल्यात, परंतु शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त योजना आहे आणि अशी कुठं बंद करण्याची तरी शासनापुढे कुठला प्रस्ताव नाही आहे असं मला वाटतं आणि ती बंद करूनही माझी भूमिका आहे.
वाळूवरचं जे आपलं होतं नियोजन, आपण जे काय हे थोडंसं आपण आत्ता भाषणामध्ये म्हटलं की
मी सांगितलं होतं बाबा
काय दुर्लक्ष
दुर्लक्ष करा. काय
दुर्लक्ष करा.
करा, काय नक्की म्हणजे काय तुम्ही
नक्की कशाकडे दुर्लक्ष करा?
नाही, आता हे लाईट मोडमध्ये घेतलं पाहिजे आपण
हा
नाही
इथे.
नाही म्हणजे आपण त्याच्यावर बरेच कारवाई नियोजन.
नाही, कारवाई झाली पाहिजे, अनधिकृत उपसा कमी झाला पाहिजे, कमी. आता तर मी खात्याचा मंत्री जलसंपदा झाल्यानंतर आता उजनी धरणामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये वाळू मिश्रित वाळू आहे, माती मिश्रित वाळू आहे. आम्ही एक महिना 2 महिन्यामध्ये आता त्याची निविदा काढतोय. म्हणजे हा सगळा विषय पूर्णपणे, कारण मग उजनी धरणामध्ये असणारी वाळूची जी साठा आहे तो सगळ्यांची गरज भागू शकेल असं माझं मत आहे.
साहेब, या वक्तव्यातून कुठं आपण वाळू तस्करांचं समर्थन करताय?
कॅबिनेट
कुठं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं मी की लक्ष देऊ नको बाबा, हे होतच राहतं, म्हणजे नेमकं काय समजायचं?
असं आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका. आता काही गोष्टी गमतीनं आपण बोलतो माणूस काय पण वाळू धरणाच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय कडक राहिलो आहे.
मग कसं
सगळ्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यामध्ये कुठं कचूर झाली नाही. अनेक वेळा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी लागली आणि वाळू काढण्या एखाद्या नदीतून म्हणजे आपण नदीतलं पाणी संपवणं असं होतं, म्हणून त्याला विरोध नेहमी माझा नेहमीच त्याला विरोध राहिलेला आहे.
महायुतीतले रुसवे फुगवे कधी संपणार आहेत?
हां,
रुसवे फुगवे कधी संपणार आहेत? आता पालक मंत्रिपदावरून सुरू आहे सगळं.
हो थांबा की हो. हा
नाही, आता आमचं घर मोठं आहे ना, तो असं छोट्या घरात भांडायला भांड लागणारच ना. आता मोठं घर म्हटल्यानंतर आपण थोडंसं त्याला वेळ लागतो त्याला प्रत्येक गोष्टीला समजून समजून करायला, कारण एवढं मताधिक्य मिळालेलं आहे तर स्वाभाविक प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत.
स्वजिल्हे साहेब, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना स्वजिल्हे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना दिले नसल्यामुळे नाराजी आहेत.
नाही,
राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना स्वजिल्हे पालकमंत्री म्हणून दिले नाहीत म्हणून नाराजी आहे राष्ट्रवादीच्या मंत्र्यांमध्ये.
नाही, मला कल्पना नाही, म्हणजे मी तर समाधानी आहे.
सरकारमध्ये पण <laughs> पालकमंत्रीपद जे आहे दोन, ते जरा त्याच्यावरनं वाद चालू आहे ते.
<laughs> नाही, पण तो काय थोड्याशे मागणी करणं काय चुकीचं नाही आहे, तर ठीक आहे, ते यातून मार्ग निश्चितपणे तिन्ही नेतेपासून काढतील.
वाल्मिक कराडचा एक आणखी एक CCTV समोर आलाय साहेब, कसं पाहताय? त्यामध्ये निलंबित PSI देखील दिसतोय आज.
नाही, मला कल्पना नाही. ते आता स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी SIT स्थापन केली. सुरुवातीला SITमध्ये एक आक्षेप होता, आता ते पूर्ण दूर केले आहेत. उज्ज्वल निकमांसारखा एक ज्येष्ठ विधितज्ञ त्याच्यात नेमलेला आहे. मला वाटतं चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि त्या संदर्भात जी काही कारवाई शासन करणार आहे, इतकं स्पष्ट भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे. आपण तोपर्यंत थोडं थांबलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा पहाटच्या शपथविधीचं कवित्व अजून संपत नाहीये, त्याच्यावरनं आरोप चर्चा चालू आहे.
धनंजय मुंडेंनी देखील.
असं आहे की या सगळ्या दौरच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मी मगाशी म्हटलं थोडा विरंगुळा लागतोच ना.
काय मजा मजा हा
तर पाहिजे तसं थोडा एक आपण त्याच्यामध्ये एक आपण तो एक <coughs> आनंद घेतला पाहिजे.
मजा
या सगळ्या गोष्टी कवित्वाचं जे चाललेलं आहे, आता इथे काही गोष्टी त्याच झाल्या, पण <coughs> सोशल मीडियाच्या माध्यमातून तो पुन्हा पुन्हा लोकांसमोर येत असतो तो.
मजा.